पुणे वाढारात होमखण उत्सव वडा तपास्यात मनो दर वर्षा जवपी या उत्सवात कडक उपास धरिल्या भक्तगणांनी देवीचं कळस घेऊन अवसारी मोडात पेट्ट्या होमकणातल्या अग्निदिव्य केले लोकांनी गर्दी केली बोड्ड्या दिवचोलचो पारंपारीक होमकण उत्सव म्हटल्यार बोड्डेच्या शिगम्याचे खाशेले वैशिष्ट्य पारंपारीक मिरवणूक उपरांत हो होमकण पेटयता ह्या उत्सवाची खासियत म्हटल्यार ह्या उत्सवान देवीचो कळस घेऊन अवसारी मोडान अग्निदिव्य करतात उपरांत कौला जाऊन ह्या उत्सवाची सांगता जातात त्या उत्सवात आणि वर्षाच्या बाराय महिने आम्ही आमी उत्सव साजर करतात आणि आयचे एक दीस आमच्या वडेश्वरच्या पटणारा वडेश्वर्याच्या आम्ही साजर करतात थं आम्ही कळश वाजत गाजत होत थं कळश सगळे भक्त म्हणजे आपले कोण घेतात आणि रातचे बरोबर अकरा वरचे आम्ही कळस घेऊन अरकड्या फेऱ्या मारतात वाजत गाजत आणि अगदी आणि माझी आमची पारंपारीक झट जी गावठडी आहात त्या शरीर आम्ही वयता आणि आम्ही स्थान करतात आणि शुद्ध जातात आणि सागरी देवस्थान वयतात ते आमचे नवे गोंड बिबार कोण असतात ते मानयतात देवीचा कोण घेतात देवीचा कोणत्या मामाच्या दिवाळ येतात रवळनाथांच्या देवाळ येतात असे करीत करीत वाजत गाजत आम्ही चवड्याने पावतात आणि त्याच्या पुढे आमचं नाट्यप्रग्र सुरू जातात आणि आम्ही हंगा वडेश्वरच्या स्थान पावल्या पावल्याबरोबर आम्ही इतके नाट्यप्रध कळ सोपत आणि आम्ही तो होता आणि आमचे जे भक्तगण आमचे जे तोंड आहात ते देवीचा कोण घेतात आणि आम्ही अग्नी पार करतात आणि आमचा जो बोर्ड हा त्या अवसाराच्या सकट अग्नी प्रवेश करतात आणि अशा आमचा हो उत्सव कितलीशी वर्षा साजरा करून दिला आणि प्रचंड भावीक आमचे या आमच्या उत्सवाक सपोर्ट देतात आमकां सह सहकार्य करतात गोमंतक टी व्ही दिवचल चान रिपोर्टर तुकाराम सावंत